नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट Pauras Ambekar तुमचं स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आता सध्या दापोली शहरातील काय काय कोण या जागी आलो आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दापोलीमधील बालपणीचं घर दाखवणार आहे. बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी सकपाळ यांनी या ठिकाणी घर बांधलं होतं. तर हे घर कसं आहे, या घराच्या आसपास काय काय आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर हे घर बघायला येत आहे तर कसे याल, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीन चार वर्षाचे असताना कोणत्या शाळेत शिकायला जात होते ती शाळासुद्धा आपण बघणार आहोत. आणि दापोली सोडून हे कुटुंब का गेलं याची सविस्तर थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घराबद्दल लोकांना माहिती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा रोड तुम्ही बघताय हा दापोली खेड रोड आहे. आपण आता ज्या जागी उभे आहोत त्या जागेला काळकाई कोंड म्हणतात. ही जागा दापोली एस टी स्टँडपासून जेमतेम अर्धा किलोमीटरवर आहे. आणि हा समोर आत रस्ता जातोय तिथे दापोली शहराची गावदेवी काळकाई देवीचं मंदिर आहे. ह्या रस्त्याच्या बरोबर अपोजिट साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे. अजून एक ॲडिशनल सांगून ठेवतो, इथे समोर शौकत बोअरवेल अँड पंप्स यांचं हार्डवेअरचं दुकान आहे, त्याच्याबरोबर समोरच आहे. तर इथून आता आपण आत जाऊया. घराकडे जात असताना ही इमारत बघताय, हे सभागृह आहे आणि त्याच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह म्हणजेच हॉस्टेल आहे. आणि या सभागृह म्हणजेच हॉलच्या मागच्या साईडला ते घर आहे. चला जाऊया. इथे वरती बोर्ड लावलेला आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक.
बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी सकपाळ हे जेव्हा मध्य प्रदेशातील महू या गावातून रिटायर्ड होऊन दापोलीला येतात तेव्हा ते आपल्या सहकुटुंबासोबत या ठिकाणी राहतात. ही ती जागा आहे, हे ते घरच आहे खरं तर. वीस वर्षांपूर्वी या कौलारू घराची डागडुजी करून या घरास स्मारक बनवण्यात आले आहे. इथे थोड्या माहितीचा फलक लावला आहे, तो मी आता तुम्हाला वाचून सांगतो. सर्व दापोलीकरांना अभिमान वाटेल असे एक स्फूर्तीस्थळ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणातील वास्तव्याने पुनीत म्हणजे पदस्पर्शाने पावन झालेली ही वास्तू आपणा सर्वांना मानवता, समानता व प्रगतीची शिकवण देत आहे. सन अठराशे त्र्याण्णवमध्ये सुभेदार रामजी सकपाळ हे सैन्यातील निवृत्तीनंतर महू, मध्य प्रदेश येथून दापोली कॅम्प येथे वास्तव्यास आले. सन अठराशे चौऱ्याण्णव ते अठराशे शहाण्णव या कालावधीमध्ये या कुटुंबाचे वास्तव्य याच वास्तूत होते. या वीस बाय पंचवीस फुटाच्या कुंभारी कौलाच्या पूर्वाभिमुख वास्तूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बालपणीचे वास्तव्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या दापोलीतच शाळेत बिगारीत जाऊ लागले होते. आपल्या बुद्धिसामर्थ्याने संपूर्ण जगात ठसा उमटवणाऱ्या या महामानवाची शैक्षणिक मुहूर्तमेढ ही दापोलीतच रोवली गेली. अशा या महामानवास कोटी कोटी प्रणाम. तर आता आपण ही वास्तू, हे घर बघूयात पहिले, मग मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. चला तर हे वीस बाय पंचवीस फुटाचं छोटंसं घर आहे. त्यावेळी या घरात सुभेदार रामजी सकपाळ यांचं पूर्ण कुटुंब वास्तव्यास होतं. कुटुंब प्रमुख सुभेदार रामजी सकपाळ, बाबासाहेबांची आई भीमाबाई, आत्या, स्वतः बाबासाहेब आणि त्याचबरोबर बाबासाहेबांची पाच भावंडे, तीन बहिणी आणि दोन भाऊ या छोट्याशा घरात वास्तव्यास होते. हा घराच्या मागच्या बाजूचा परिसर आहे. घरात स्मारक बनवण्यात आलं आहे, त्यामुळे आत भिंतींवर डॉक्टर बाबासाहेबांचे फोटोज लावण्यात आले आहेत. बुद्धांची प्रतिमा आहे, त्याचबरोबर बाबासाहेब आणि त्यांची पत्नी रमाबाई यांच्यासुद्धा प्रतिमा आहेत. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जागा नक्कीच त्या काळची आठवण करून देतंय असं हे घर आहे. थोडी माहिती जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी सकपाळ आणि माता भीमाबाई हे केव्हा दापोली शहरात आले? अठराशे त्र्याण्णव साली सुभेदार रामजी सकपाळ हे लष्करातून निवृत्त झाले आणि तेव्हा त्यांना पन्नास रुपयांची पेन्शन लागू झाली. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर फक्त तीन वर्षांचे होते. निवृत्तीनंतर महूमधून आपण परत आपल्या मूळ गावी यावं असं त्यांनी ठरवलं. सुभेदार रामजी सकपाळ यांचं मूळ गाव मंडणगडमधील आंबडवे हे आहे, पण मूळ गाव जवळ न करता त्यांनी दापोली शहराची निवड केली. ही निवड करण्यामागचं आणखीन एक कारण म्हणजे इथे लष्करातील निवृत्त जे अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांची दापोली कॅम्पमध्ये वसाहत होती. इथे शाळा पण होत्या, दळणवळणाची साधनेही होती आणि कोकणवासियांची पेन्शनसुद्धा दापोली कॅम्पमध्ये होत होती. तर आता आपण सुभेदार रामजी सकपाळ व त्यांच्या कुटुंबाने दापोली का सोडली यामागचं कारण जाणून घेऊया. दापोली कॅम्पमध्ये ते या ठिकाणी राहिले तेव्हा लष्करातील अधिकारांवरून, पंथांवरून, राहणीमानावरून तसेच पैशांवरून सतत वादविवाद होत असत. लष्करातील प्रस्थापितांच्याकडून उच्चनीचपणामुळे मनाला चटके सहन करावे लागले. पदोपदी त्यांना वाईट वागणूक आणि अपमान सहन करावा लागला. मुलांच्या खेळण्यावरून, तळ्यावरील पाण्यावरून मोठ्या अधिकाऱ्यांची मुले व बायका माता भीमाबाईंसोबत सतत भांडण करू लागले. त्यामुळे अठराशे शहाण्णवमध्ये सुभेदार रामजी सकपाळ आपल्या कुटुंबासह त्यांनी दापोली सोडली आणि त्यानंतर सातारामध्ये जाऊन राहिले. आपण आता शाळा बघायला जाऊया. आता मी तुम्हाला दोन शाळा दाखवणार आहे ज्या दापोलीतल्या सर्वात जुन्या शाळा आहेत. त्यापैकी कोणती तरी एक शाळा आहे त्यामध्ये बाबासाहेब शिकायला जायचे असा एक प्राथमिक अंदाज आहे. तर पहिली शाळा बघूया. तर ही शाळा गाडीतळ दापोली या ठिकाणी आहे. या शाळेचं नाव जीवन शिक्षण शाळा दापोली नंबर एक आहे. आणि कोपऱ्यात वरती तुम्हाला दिसत असेल या शाळेची स्थापना दोन ऑक्टोबर अठराशे पासष्ट रोजी झाली आहे. आता दुसरी जुनी शाळा बघूया. ही शाळा पंचायत समिती दापोली या ठिकाणी आहे. त्या काळी या शाळेला कचेरीची शाळासुद्धा म्हणायचे. इथे खाली कन्या शाळा आहे आणि वरती ही मुलांची शाळा आहे. तुम्हाला या पायऱ्या बघूनच समजलं असेल की ही शाळा किती जुनी आहे. अजूनपर्यंत तरी असे कोणतेच पुरावे सापडले नाही आहेत की बाबासाहेब इथे राहिले असताना ह्या दोन्हीपैकी एका शाळेमध्ये त्यांनी शिकायला सुरुवात केली. या बाबतीतले अजून शोध सुरू आहेत. या दोन्ही शाळांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कोणतीच दप्तरी नोंद अजूनपर्यंत सापडली नाही आहे. संघटनांकडून या बाबतीतले शोध सुरू आहेत. माझ्या वाचनातील माहितीनुसार पहिले त्या काळी बालवाडी, अंगणवाडी हा काय प्रकार नव्हता. त्यावेळी शिक्षणाला सुरुवातच पहिलीपासून व्हायची. बाबासाहेब इथे आले तेव्हा बाबासाहेबांचं वय तीन ते साडेतीन वर्ष होतं फक्त, आणि पहिलीच्या शिक्षणासाठी वय सहा वर्ष लागतं, त्यामुळे त्यांना शाळेत प्रवेश मिळाला नाही. सुभेदार रामजी सकपाळ वडील सैन्यात मिलिटरी स्कूलच्या मुख्याध्यापक पदावरून रिटायर्ड झाले. मराठी, गणित, इंग्रजी या भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. वडील शिक्षणासाठी कडक शिस्तीचे असल्यामुळे बाबासाहेबांना घरातूनच अक्षर ओळख करायला सुरुवात करायला सांगितली. या बाबतीतली पुराव्यानिशी माहिती कोणाला जर माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, मला खात्री आहे की दापोलीतलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.